ये भूमिपुत्र बघा पेटून उठलाई, हक्काचा आवाज करीत सुटलाई. भूमिपुत्र बघा पेटून उठलाई, हक्काचा आवाज करीत सुटलाई. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतल. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतल. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतल. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतल.
दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी लोकनेते दिबा पाटील यांच्या 98व्या जयंतीनिमित्त दिबा प्रेमींनी काळभैरव मंदिर येथे भजन कीर्तनाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाची सुरुवात चिंचपाडा काळभैरव मंदिरापासून दिबा पाटील जयंतीनिमित्त उभारण्यात आलेल्या व्यासपीठापर्यंत विद्यार्थी दिंडीने करण्यात आली. त्यानंतर कार्यक्रमा ठिकाणी विद्यार्थ्यांनी या भजन कीर्तन कार्यक्रमाचा आनंद लुटला. त्यानंतर दीप प्रज्वलन व दिबांचे प्रतिमा पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित असलेल्या सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी समस्त दिबाप्रेमी आणि विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी मान्यवरांनी आपल्या संस्कृतीशी आपली नाळ जोडणाऱ्या भजन कीर्तनाचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. या कार्यक्रमाचे भजन कीर्तनाच्या माध्यमातून दिबा पाटलांच्या महतीची ज्योत निरंतर तेवत ठेवण्याचा तसेच येणाऱ्या पिढीला दिबांचे महत्त्व पटवून देण्याच्या मुख्य हेतूने करण्यात आले होते. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवली. तसेच सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी समस्त दिबाप्रेमींनी मोलाचे योगदान दिले.
एक आध्यात्मिक चळवळ म्हणजे भजनाच्या अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं संतांनी. त्या भजनाच्या माध्यमातून आपण हा जनजागर करत आहोत. लोकांच्या समोर आम्हाला आमची भूमिका मांडायची आहे, पण माध्यम काय, तर संतांनी जी जागृती केली त्या पद्धतीने आम्ही समाज जागृती करण्याचं फार मोठं आज या ठिकाणी आपण प्रयोजन करत आहोत. हे ज्या कार्यक्रम ज्याने आयोजन केलेला आहे त्यांना आपण धन्यवाद देऊया की आज निस्तेज झालेली ही आध्यात्मिकता पुन्हा या रूपाने प्रज्वलित होत आहे. आज भजन का ठेवलं आपण याचा विचार करूया. तर भजन ही आमच्या या भागातली संस्कृती आहे. आमचे वडील आहेत, आजोबा आहेत, पणजोबा आहेत. आज 300 वर्षाची परंपरा आमच्या या मातीमध्ये भजनाने रुजवलेली आहे.
आमचे वाडवडील भजन करत होते आणि त्या भजनाच्या माध्यमातून आम्ही शेती केली, या भूमीची सेवा केली आणि त्याचं फळ आम्हाला DB पाटलांच्या रूपाने झालं. सुजलाम सुफलाम असा समाज झाला आणि या समाजामध्ये अनेक तऱ्हे मोठे मान्यवर झालेले आहेत. त्याचं सर्व श्रेय आमच्या वाडवडिलांच्या भजनाला दिलेलं आहे. आणि भजन नसतं तर आमच्या ठिकाणी संस्कार झाले नसते, संतांचे विचार तुमच्या आमच्या जीवनामध्ये रुजले नसते. असा फार मोठा महत्त्वाचा भजनाचा दुवा आहे. आज ह्या ठिकाणी आमच्या आपण जर विचार केला तर गावागावामध्ये टाळा वाजतात, गावागावामध्ये दिंड्या निघतात, गावागावामध्ये आज महिला असो पुरुष असो आळंदीला जातात. या सर्वाचा महत्त्वाचा दुवा आहे तो म्हणजे भजन. आणि हे भजन आपल्याला जोपर्यंत नाव दिलं जात नाही तोपर्यंत आपल्याला भजन सोडून चालणार नाही.
दिवांच्या 98व्या जयंतीच्या निमित्तानं शासनाने लोकनेते दिबा पाटील यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला द्यावं असे आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून एक त्यांना आवाहन केलं होतं. त्या आव्हानाचा विसर शासनाला होतो की काय अशा आमच्या मनामध्ये एक चिंतेची भावना व्यक्त होते, शंकेची पात चुकचुकते आणि इथे शासन झोपेचं सोंग घेऊन बसलेलं आहे. त्यांना जागा करण्यासाठी भजनाच्या जागा करून त्यांना जाग आणण्याचा आमचा संकल्प आहे. आमची काल खरं पाहता सर्व दिव्याप्रेमींना या रायगड जिल्ह्यातील नवी मुंबईतील सर्व प्रकल्पग्रस्तांना एकच आशा होती की देशाचे हिंदुस्थानचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब हे काल या विमानतळाला दिबा पाटलांच्या नावाची उद्घोषणा करतील. या ते शब्द ऐकण्यासाठी आमचे कान आतुरलेले होते, पण त्यांनी आमचा भ्रमनिरास केला. आम्ही त्याच दिवशी सांगितलं होतं की जर मोदींनी हा दिबांचं नाव दिलं तर आम्ही तुमचा जाहीरपणे प्रचार करू. राजकीय पक्ष मी जर शेकापचा असलो तरी चपला बाहेर ठेवून तुमचा उदो उदो आम्ही केला असता, परंतु तुम्ही लोकांची घोर निराशा केली आहे. आता तुमच्या अगेन्स्ट प्रचार करून तुम्हाला पलताबळी थोडी केल्याशिवाय इथला प्रकल्पग्रस्त आणि दिबापुरी शांत बसणार नाही. कीर्तन आणि भजन याच्यासाठी केलं आहे की लोक खरं पाहता ही जी कमिटी आहे या कमिटीचे दशरथदादा पाटील अध्यक्ष आहेत, ते कुठल्याही प्रकारचं काम करत नाही आहेत. फक्त दिवांची आता शासनाच्या विरोधात उद्धव ठाकरे साहेब CM असताना तुम्ही आंदोलन केलं, त्या आंदोलनामधले पहिला आरोपी मी झालो आहे दिवांच्या आंदोलनातला, याचा मला सार्थ अभिमान आहे. परंतु सरकार बदलल्यानंतर तुमची भूमिकाही बदलली, तुम्ही मवाळ भूमिकेमध्ये गेलात. तुमच्या मवाळ भूमिकेला झुगारून आम्ही मंडळी पुन्हा एकदा दिबांच्या नावाचा जागर करण्यासाठी, दिबांच्या नावासाठी जे पेटवलं जे यज्ञ आहे ते कुठेतरी विजतंय की काय, त्या विजत असलेल्या यज्ञाला परत एकदा ज्वाला उत्पन्न करून देण्यासाठी ते यत्न धगधगत ठेवण्यासाठी हा आमचा संकल्प आहे. आणि या जागर आंदोलनातून भजनाचा जागर आंदोलनामध्ये तुम्ही बघितलं तर भजनामध्ये सुद्धा अध्यात्माचा फार मोठी ताकद आहे. आपण बघितलं ते अनेक संतांनी, अनेक महारथींनी, अनेक भक्तांनी साक्षात पंढरीच्या विठोराला सुद्धा विटेवर उभा करण्याचं सामर्थ्य या भक्तीमध्ये आहे, या अभंगामध्ये आहे, या भजनामध्ये आहे.
लोकनेते दिबा पाटील साहेब यांची आज जयंती आहे. कालच अटल सेतूचं लोकार्पण करण्यासाठी हिंदुस्थानचे पंतप्रधान मोदीजी आमच्या या शिवभूमीमध्ये आले होते. ते या आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव जाहीर करतील अशी प्रत्येकाची प्रकल्पग्रस्तांची भावना होती. प्रत्येकजण आतुरतेने वाट पाहत होता. तेच काय, त्याच्यानंतर असणारे मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील, कोणाच्याही भाषणामधून साधा दिबा पाटील साहेबांचा नाव देखील त्यांनी पुकारला नाही. या आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव देण्यात यावं यासाठी प्रथम मी 2008 साली भूमिका मांडली होती. हे विमानतळ होणारच असेल तर या विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावं, तेव्हाच आणि तेव्हाच आम्ही आमच्या गावाचं स्थलांतर करू अशी आमची प्रामाणिक भूमिका होती. तेव्हापासून आजतागायत त्यानंतर आम्ही 13 जानेवारी 2021ला वाळ शाळेमध्ये अशाच प्रकारे जयंतीनिमित्ताने दिबा पाटील साहेबांची पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव देण्यासाठी हाक दिली. त्यावेळेला अनेक इथल्या पुढाऱ्यांनी ते बघून तो कार्यक्रम हायजॅक केला आणि एक नवीन कमिटी स्थापन केली. परंतु आज 3 वर्ष त्यांच्या कमिटीला झाले, त्यांना आज तागायत ते काही जमलं नाही. आणि म्हणून सत्ताधाऱ्यांना जाग येण्यासाठी आम्ही त्यांना आमची टॅगलाईन देता की जाता अशा प्रकारे ही टॅगलाईन आहे. आणि जर सत्ताधाऱ्यांनी जरी काल ते नाव पुकारलं नसेल दिबा पाटील साहेबांचं, आज अजूनही आम्ही त्यांना संधी देतो. लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी त्यांनी हे नाव जाहीर करावं. त्यांनी हे नाव जाहीर केल्यास प्रकल्पग्रस्त त्यांच्यासोबत असतील. जर त्यांनी हे नाव जाहीर नाही केलं तर प्रकल्पग्रस्त त्यांच्या विरोधात काम करतील अशी आमची ठाम भूमिका.
काल जे नेते मंडळी PM आले होते, मुख्यमंत्री आलेले होते, सर्वांना आशा होती का दिबा पाटील साहेबांच्या नावाची घोषणा होईल, मग सर्वांना निराशा व्यक्त केली. आणि आम्ही 27 गावाच्या माध्यमातून आणि दिबाप्रेमी यांच्या माध्यमातून आम्ही एक वक्तव्य करत आहोत येणाऱ्या पुढच्या लोकसभेमध्ये आणि मुख्यमंत्र्यांच्या जर दालनात जायला लागलं, आम्ही दालनात सुद्धा जाऊ आणि आम्ही चलो मुंबई लॉंग मार्च काढण्याची आम्ही तयारी याच्यानंतर करणार आहोत.
प्रकल्पग्रस्तांचे कैवारी स्वर्गीय दिबा पाटील साहेबांची ही आठवण म्हणून आज आम्ही या 98व्या 13 जानेवारी रोजी आम्ही साजरी करीत असताना आम्हाला अतिशय दुःख वाटतो. तर कालच या 12 तारखेला या आंतरराष्ट्रीय विमानतळावर एक जाहीर सभा झाली. त्या ठिकाणी भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी दोन वेळा येऊन गेले. एक आम्ही आशेच्या भावना ठेवून होतो तर आता मोदी साहेब आले, आपल्या दिबा पाटलांचं नाव या विमानतळाला लागेल अशी आमची काल इच्छा होती. परंतु ते स्थानिक जे आमदार आहेत ना, पनवेलचे आमदार असो, उरणचे आमदार असो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असो, ते मुख्यमंत्री असो, ज्या वेळेला जमिनी आमच्या घेतल्या त्यावेळेला सांगितलं होतं की या विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव मिळणार, यासाठी आमच्या या प्रकल्पग्रस्तांनी आमची घरं दिली, जमिनी दिल्या आणि कुठेतरी आपल्या या जगामध्ये या प्रकल्पग्रस्तांचा कैवारी स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचा या विमानतळाला नाव लागलं. परंतु आता आमच्या मनामध्ये खेद वाटायला लागलेली आहे. कुठेतरी या महाराष्ट्राच्या सरकारला आमची विसर पडलेली आहे. तर विमानतळाचं काम आता होत आलेलं आहे आणि या प्रकल्पग्रस्तांची भावना आता दुखवायला लागलेली आहे. अरे त्यांना माहित नाही की ते स्थानिक भूमिपुत्र असे आहेत का जे बोलतात ते करून दाखवतात. आमच्या या स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं जे या महाराष्ट्रामध्ये जे उपकार आहेत, म्हणजे सीमेवर तुरुंगवास भोगलो, ते विरोधी पक्षनेता बघितला, परंतु कधी ते पैसे कमवण्याचं काम केलं नाही, तर जनतेची सेवा करण्याची काम त्यांनी केलेलं आहे. या प्रकल्पग्रस्तांना न्याय हक्क मिळवण्याचं काम सुद्धा या आमच्या स्वर्गीय दिबा पाटील साहेबांनी आलेले आहेत आणि आमचे सोन्याचे दिवस म्हणजे या स्वर्गीय दिबा पाटील साहेबांमुळेच आलेला आहे.
Bureau report, Disha news, Panvel.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.